सकाळी सकाळी बनवा ही रेसिपी. करांद्याचे काप पोटाच्या विकारासाठी अतिशय गुणकारक रानातले कंदमूळ आहे. पाहू शकता काली चायसोबत करांद्याचे काप खा. हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. अशा प्रकारे दिसतात ते. हे तुम्हाला रस्त्याच्या किनारी बसतात ते आदिवासी लोक, त्यांच्याकडे मिळतील किंवा बाजारात पण मिळतात, त्यांच्याकडे घेऊन. आणि त्यासाठी लागते ही म्हणजे आपल्या चुलीतली राखाडी. तर अशा पातळ कपच्या करायच्या आणि कट करताले जरा सांभाळून, कारण की त्याच्यावर लागत नाही सुरी, किती धार असली तरी हातावर पटकन लागू शकते, म्हणून जरा सांभाळून कपच्या करता वेळी अशा प्रकारे पातळ कपच्या करायच्या आहेत. एक एक कट केला की तो राखाडीमध्ये बुरून ठेवायचा. मी सुरुवातीला एकच करंदा घेतलेला आहे, आता आपण तो राखाडीमध्ये टाकून घेतलेला आहे. सर्व कपच्यांना राखाडी लावून घ्यायची आहे आणि अशी झटकून एका बाउलमध्ये ठेवून द्या. सर्व करांद्याचे काप अशा प्रकारे राखाडीमध्ये बुडवून बाउलमध्ये ठेवणार आहोत. मी एक एक करंदा घेतलेला आहे. आता आपला एक करंदा झालेला आहे कापून. आता आपण दुसरा करंदा घेतलेला आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण दुसरा करंदा कट करून घेतलेला आहे, पाहू शकता. जेवढ्या पातळ होतील तशा कट करून घ्यायच्या आहेत आणि एका वेळी एकच कट करायचा आहे, कारण की तो लगेच लालसर आपला बटाटा कसा तसा प्रकारे आहे हा. उपवासासाठी खाऊ शकता, कारण की ते कंदमूळ आहे. आता आपण राखाडीमध्ये बुडवून घेणार आहोत. आता सर्व कापांना आपण राखाडी लावून घेतलेली आहे आणि ते एक एक करून बाउलमध्ये ठेवू. इथे मी व्हिडिओची स्पीड वाढवलेली आहे, कारण का ही व्हिडिओ भरपूर मोठी होते म्हणून स्पीड वाढवलेली आहे. आता आपण सर्व कारंद्याच्या कपच्या कट करून त्याला राखाडी लावून घेतलेली आहे, पाहू शकता. आता आपण एका टोपामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. आता आपण एक एक झटकून टोपामध्ये व्यवस्थित बसवून घेणार आहोत.
आता आपण सर्व करंद्याच्या कपच्या टोपामध्ये पूर्ण ठेवून घेतलेले आहेत. आता आपण ते गॅसवर ठेवणार आहोत. आपण त्याच्यामध्ये आता म्हणजे सुरुवातीला थंड पाणी पूर्ण करांद्याचे काप बुडतील एवढे थंड पाणी टाकून घ्यायचं आणि गॅस फास्ट ठेवून त्याच्यावर देणार आहोत आपण झाकण. झाकण देऊन ते पाणी ओतून घालवायचं आहे. जिथपर्यंत करंद्यांचे पाणी ओतून जात नाही तिथपर्यंत आपल्याला टेस्टी लागणार नाही, कारंदे कडू लागतील. हे खरं म्हणजे चुलीवर बनवायचे असतात, तर आता आपल्याकडे इथे चूल नाही, तर आपण गॅसवर बनवलेले आहेत. आता आपण झाकण काढून आता आपण गॅस बंद करून त्याच्यावर झाकण देऊन सर्व पाणी ड्रेन करून घेणार आहोत. आता आपण पुन्हा गॅसवर ठेवलेला आहे टोप, टाकणार आहोत आता गरम पाणी. तर थंड पाणी टाकायचं नाही, karandyache kap आवलतील म्हणजे कडक होतील. तर आता गरम पाणी टाकून आपण घेतलेलं आहे आणि झाकण देऊन गॅस फास्ट ठेवलेले आहे. तर पुन्हा आपण पाणी ओतून घालवणार आहोत. असं दोन तीन वेळा पाणी ओतून घालवायचं. अशी ही प्रोसेस आहे. पाच वेळा पाणी चेंज करायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेले आहे. आता आपण पाणी काढून घेणार आहोत. सर्व घाण पाणी इथे निघलं पाहिजे. आता आपण परत एकदा गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये गरम जेवढ्या वेळेला आपण काढून घेऊ तेवढ्या वेळेला गरम पाणीच टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण झाकण देऊन गॅस फास्ट ठेवणार आहोत. ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता पुन्हा एकदा आता पुन्हा एकदा आपण पाणी ड्रेन करून घेणार आहोत. पाहू शकता आता आपण पाणी ड्रेन करून घेतलेलं आहे. आता पुन्हा गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. पूर्वी कसं चुलीवर बनवत होते, रात्री ठेवायचे, रात्री आठला सात वाजेपर्यंत ठेवलं तरी बारा वाजेपर्यंत रेडी होत होते आणि रात्रभर तसेच झाकण देऊन ते चुलीवरच ठेवत होते. त्याच्यामुळे त्या आता आपल्याकडं आता चुलीच नाही, त्याच्यामुळं काय बनवायच्या, म्हणून मी तुम्हाला गॅसवर बनवून दाखवते कशा बनवायच्या, पाहू शकता.
याच्यामध्ये थोडी आपट्याची पानं घातली तरी जमू शकतात, आपल्याकडे नाही मिळाली म्हणून आपण घातले नाही. आता पुन्हा एकदा आपण पाणी ड्रेन करून घेतलेलं आहे. तर आपली चौथी वेळेला पाणी येळून झालेलं आहे. पाच वेळेला आपण पाणी टाकून घेणार आहोत. टोटल आपण सहा वेळेला पाणी टाकून घेतलेलं आहे. एकदा साधा पाणी, पाच वेळा गरम पाणी. तर अशा प्रकारे ही रेसिपी बनवा पाहू शकता.
आहे.
आता पाणी टाकून झालेलं आहे. आता आपण झाकण देऊन पुन्हा एकदा उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता आपण ओतून घालवलेलं आहे पाणी. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. आपण इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे पाणी ड्रेन करून घेणार आहोत. पाहू शकता. आता पुन्हा एकदा गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. सर्व करंदाच्या कपच्या आहेत ते आपण व्यवस्थित करून घेतलेले आहेत. आता ही आपली लास्ट स्टेप आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता आपण झाकण देऊन पाणी उकळून घेतलेलं, तर झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण करंदाची कपची शिज शिजली का पाहूया. शिजलेले आहेत करंदाचे काप. आता आपण झाकण देऊन दोन ते तीन मिनिटं गॅस चालू ठेवणार आहोत. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि आपली गॅस बंद करून घेतलेले आहे. आणि हे पाणी आपण असंच गॅस बंद करून उद्या सकाळी बघणार आहोत. आता पाहू शकता उद्या सकाळ झालेली आहे. सकाळी आपण त्याच करंदाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहेत कपच्या आणि दुसरं चांगलं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पण आपण धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायच्या, ज्याच्यावर राखाडी लागलेली असते ती स्वच्छ धुवून तयार करायची आहेत कपच्या खाण्यासाठी. तर पाहू शकता आपण एक पाण्यामध्ये धुवून झालेले आहेत. अशा प्रकारे दोन तीन पाण्यामध्ये धुवून घेऊ शकता. आता आपल्या कपच्या रेडी आहेत. तर अशा प्रकारे ही बनवतात रेसिपी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेडी आहे आपले करंद्याचे काप, पाहू शकता किती भारी झालेले आहेत. आता आपल्याला गरम गरम खायचे आहेत म्हणून एका टोपामध्ये आपण सर्व करंद्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून सर्व कपच्या एक दोन ते तीन मिनिटं गरम करून घ्यायच्या. मग रेडी आहेत आपल्या, पाहू शकता किती भारी झालेले आहेत.
karandyache kap.
आणि चायसोबत एन्जॉय करा. करंद्याचे काप हे चायमध्ये खायला खूप छान लागतात. कोरी चहा म्हणजेच ब्लॅक टी सोबत खा करांद्याचे काप. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.